मकर संक्रांतीनिमित्त आम्ही घेऊन आलो आहोत काळ्या रंगाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या. त्याच्यामध्ये पारंपरिक साड्यासुद्धा आहेत आणि एथनिक वेअर साड्यासुद्धा आहेत. त्याचप्रमाणे मी जी वेअर केलेली साडी आहे ती ऑर्गॅन्झा साडी आहे आणि हे जे बुट्टाज आहेत ते सोना रूपामध्ये आहे, म्हणजेच काय तर सिल्वर बुट्टा आणि गोल्डन बुट्टा. आणि त्याचप्रमाणे हा जो आहे तो पल्लू हा इतका सुंदर आहे. त्याच दुसरी मी तुम्हाला दाखवते ऑर्गॅन्झामध्ये हा जो हा पल्लू आहे हा असा आणि ह्याचा बुट्टा मात्र सोना रूपामध्येच येणार आहे, पण अशा टाईप आहे. आता मी दुसरी साडी दाखवते आहे. ही जी पारंपरिकमध्ये कल्याणी कॉटनमध्ये आहे, याच्यात असा अ, मोराचा बुट्टा येणार, आणखीन पल्लू हा असा येणार. बनारसी साडी आहे ही, याला हजार बुट्टी नाव आहे या साडीला. ऑल ओव्हर हा बुट्टा येणार आणि हा ब्लाऊज पदर येणार, हा पदर येणार आणि हा असा ब्लाऊज पीस येणार विथ हे काठ येणार असे. ही पण ऑर्गॅन्झामधलंच एक ऑप्शन आहे. वरची बॉर्डर दिसेल स्मॉल आहे आणि खालची जी बॉर्डर आहे ती थोडी मोठी आहे. तर अ, ज्यांना मोठ्या काठाच्या साड्या वेअर करायला आवडतात त्यांच्यासाठी हे खूप सुंदर ऑप्शन आहे आणि फक्त आणि फक्त नाईन्टीन हंड्रेडमधली साडी आहे. ही बिष्णुपुरी सिल्कमध्ये ऑल ओव्हर अशी मंत्र लिहिलेली अशा टाईप साडी आहे. आणखीन येलो आणि ब्लॅक कॉम्बिनेशनमध्ये ही साडी आहे. ह्याचा पल्लूही फार सुंदर आहे. तर आता ही मी दाखवतो आहे पटोलामध्ये. पटोलामध्ये हा पल्लू आहे, असा येणार पल्लू आणि ऑल ओव्हर बॉडी ही पटोलामध्ये ही प्रिंट येणार. बॉडी ब्लॅक असणार आहे आणि मरून कलरचा पल्लू असणार आहे. ही पण एक तशीच आहे, बॉडी ब्लॅक, हा पल्लू. ही येणार आहे ब्लॉक प्रिंटमध्ये. हा पदर येणार आहे आणि ह्याचीसुद्धा बॉडी असणार आहे ब्लॅकमध्ये. आता मी घेऊन आली आहे सिल्क लिननमध्ये एम्ब्रॉयडरीवाली सारखी. ही आमची डिझायनर साडी आहे. बघू शकता पल्लू आहे, पल्लूवरती अशा लाईन्स आहेत आणि ऑल ओव्हर हा ही अशी एम्ब्रॉयडरी केलेली आहे. ही आहे मुगा सिल्क साडी. ही हँडलूम मार्कवाली साडी आहे आमची. बघू शकता तुम्ही ऑल ओव्हर असा पुट्टा येणार आहे आणि सुंदर असा पल्लू आहे याचा, अशा टाईप. ही पण फार ट्रेंडी साडी आहे. ऑल ओव्हर ब्लॅक येणार आणि अम, फार सुंदर साडी आहे ही सुद्धा. अशी अंगाबरोबर बरोबर बसते सुद्धा आणि कुठलासुद्धा कॉन्ट्रास्ट ब्लाऊजबरोबर ही तुम्ही घालू शकताय. ही आहे कलमकारी साडी. ऑल ओव्हर कलम कलमकारी प्रिंट येणार आहे आणि पल्लू याचा फार सुंदर आहे. ही आहे मंगलगिरी पट्टूमध्ये प्लेन साडी विथ असा हा कलमकारी ब्लाऊज पीस येणार आहे आणि ह्या साडीमध्ये सुद्धा one metre blouse piece already दिलेला आहे. तर ह्या साड्या खरेदी करण्यासाठी दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा.